हॅलो फ्रेंड्स, मी शुभांगी सोलापुरी गावरान रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी शिल्लक पिठल्यापासून एकदम मस्त असे धपाटे दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी साहित्य मी पिठलं घेतलेले आहे आणि थोडं जिरे, लाल तिखट आहे आणि लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे आणि हे गव्हाचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आणि हे बाजरीचं पीठ अर्धी वाटी घेतलेले आहे. तर आपण हे सगळं पीठ ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. लागेल जसं पीठ असं घट्ट व्हायला पाहिजे. आणि हे बाजरीचं पीठ आहे, तर सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे हे. तर जे पिठलं आहे ना त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी टाकायचं नाही आपल्याला, होऊन जातं त्याच्यामध्ये. तर पिठल्यामध्ये ऑलरेडी मीठ होतं, तर आपण हे पीठ आपण ज्वारी, गहू आणि बाजरीचं पीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये. थोडंसंच करायचं आहे, जास्त करायचं नाही आहे. आता हे छान असं मस्त तिमून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं गोळा तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता एकदम असं घट्टसं आपल्याला तिमून घ्यायचं आहे. तर आपण ह्याचं ना हे करून घ्यायचं आहे
ये महल छोड़कर आपकी रात की अंधेरी नींद
अशा पद्धतीने, म्हणजे लाटायचं आपण हे.
आपकी रात को बिना किसी के डरे जंगली डरे समंदर में निकल।
तर आता आपण हे लाटून घ्यायचं आहे.
Hi, I'm Deepa Hegde. I am sorry about your father.
तर पाहू शकता एकदम जाडसर नाही आणि एकदम पातळ पण नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं. थोडं तेल टाकायचं आपल्याला याच्यावर, वरतून थोडं तेल टाकायचं आणखी. सगळीकडून असं तेल सोडायचं आपल्याला व्यवस्थित आणि परत असं पलटी करायचं. पाहू शकता किती छान झालेलं आहे. आणि आपण पिठलं शिळं पिठलं आहे म्हणून आपण खात नाही, तर अशा पद्धतीने करून बघायचं, एकदम छान लागतं खायला.
सगळीकडे असं व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायचं आहे पराठा. आणि तुम्ही दही बरोबर, लोणच्या बरोबर असं एकदम मस्त असं खाऊ शकता नाश्त्यासाठी. आता अशाच पद्धतीने मी सगळे बनवून घेणार आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला like आणि subscribe शेअर करायला विसरू नका.